नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पातोडा रस्सा. हा पदार्थ खास लग्नसराईत बनविला जातो. आता इथे बघा, एक ग्लास भरून मी पाणी कढईमध्ये घालून घेतले. आता गॅसची फ्लेम मोठी करून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, म्हणजे 1 चमचा मी मीठ घालून घेतले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. त्याच्यानंतर थोडेसे जिरे हातावर घेऊन असे हाताने कुस्करायचे, म्हणजे स्वाद चांगला येतो. जिरे घालून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची. जी लाल मिरची पावडर तुमच्याकडे असेल ती तुम्ही घाला. मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. याच्यामध्ये थोडीशी मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची बारीक चिरलेली. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मोठी असल्यामुळे पाण्याला लगेच उकळी आली. आता याच्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घ्यायचे. आता पाण्याला चांगली उकळी आली आहे ना, आता काय करायचे, गॅसची फ्लेम मंद ठेवायची. नंतर 1 वाटी चण्याचे पीठ घालून घ्यायचे. आता सर्व घातलेले पीठ पाण्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले असे एकजीव करून हात न थांबवता सतत ढवळून घ्यायचे. यासाठीच आपण गॅसची फ्लेम मंद करून घेतली. कितीही चमच्याने खालीवर करून ढवळून घेतले तरी गुठळी थोडीशी त्याच्यामध्ये राहतेच. तर काय करायचे, रवी घ्यायची आणि रवीच्या साहाय्याने बेसनाची गुठळी फोडून घ्यायची. बेसनाची गुठळी जर नाही का फोडली तर पातोड्या कच्च्या लागतात खायला. तर म्हणून अशा प्रकारे व्यवस्थित गुठळी फोडून बेसन मोकळे करून घ्यायचे. अजूनही गॅसची फ्लेम मंद ठेवूनच याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे 2 ते 3 मिनिट. 2-3 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे. 3 मिनिट बेसन आपण चांगले वाफवून घेतले, कुठेही आता कच्चे राहिलेले नाही. फक्त आता थोडेसे याला खालीवर करून गॅस बंद करून टाकायचा. ताटावरती किंवा पोळपाटावरती तेलाचा हात लावून घ्यायचा. कढईतले बेसन गरम असतानाच लगेच पोळपाटावर काढून घ्यायचे, म्हणजे कसे गरम असल्यावरच ते चांगले थापले जाते. तर लगेच डायरेक्ट हात नका घालू, गरम असते पीठ. थोडे कलथ्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने पीठ असे थापून घ्यायचे. नंतर हात लावून व्यवस्थित सर्व बाजूनी थापून घ्यायचे. सर्व बाजूनी सारखे थापून घेतल्यानंतर याला आता थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया आणि मसाल्याची तयारी करायची. तर पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतले. आता याच्यामध्ये 3 मध्यम आकाराचे उभे कांदे चिरून पॅनमध्ये घालून घेतले. गॅसची फ्लेम आता मोठी करून घ्यायची, म्हणजे कांदा लवकर परतून होईल. कांदा चांगला अशा प्रकारे काळा करून घ्यायचा, जाळायचा नाही पण काळा करून घ्यायचा, असा ब्राऊन रंगाचा झाला पाहिजे. आता कांद्यामध्येच मी रेडीमेड खोबऱ्याचा किस घालून घेत आहे. तर मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घालून घेतला. खोबरेसुद्धा कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे. खोबरे परतून झाल्यानंतर पाव इंच आल्याचा तुकडा, 7-8 लसूण पाकळ्या, 6-7 हिरव्या मिरच्या, सर्व साहित्य एकत्रित करून सर्व मसाले त्याच्याबरोबरच भाजून घ्यायचे. हा मसाला भाजताना डाळाचा सुद्धा उपयोग केला जातो किंवा चण्याची डाळसुद्धा याच्यामध्ये घालून तेलामध्ये चांगली परतवून घेता येते, तर तुम्हाला ते सुद्धा केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी सफेद तीळ घालून घेतले 2 चमचे, तर ते तीळसुद्धा याच्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. सुरुवातीला तीळ का नाही घातले, कारण ते उडाले असते आणि लवकर जळाले असते, म्हणून सर्वात शेवटला तीळ घालून घेतले. मसाला आता सगळा व्यवस्थित चांगला भाजून झाला. गॅस आता आपण बंद करून घ्यायचा आणि सर्वात शेवटला मूठभर कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीरसुद्धा मसाल्याबरोबर थोडीशी अशी खालीवर करून परतून घ्यायची. हल्ली गावच्या ठिकाणी पातोडाचा रस्सा लग्नसराईत खास बनविला जातो किंवा इतर काही खास सणवार असतात तेव्हा बनविला जातो. मसाला सर्व आपण प्लेटमध्ये काढून घेतला. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा. त्याच्यामध्येच मी आता लगेच चवीनुसार मीठ घालून घेतले. नंतर मीठ घालायची गरज नाही, मसाल्याबरोबरच मीठसुद्धा वाटून जाईल. चांगले जाड बुडाचं भांडं घेऊन 2 पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले का त्याच्यामध्ये लगेच लसूण घालून घ्यायचा. अख्खा लसूण, मध्ये वगैरे चिरलेला नाही किंवा फोडी केलेला नाही, अख्खा लसूण मी घालून घेतला आहे. त्याच्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि लसूण चांगला काळसर रंगाचा झाला त्याच्यानंतर वाटून घेतलेला काळा मसाला घालून घ्यायचा. मसाला घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. नंतर घरगुती मसाला घालून घ्यायचा 1 चमचा. जो तुमच्याकडे काळा मसाला असेल तर काळा मसाला घाला किंवा गोडा मसाला घाला, कुठलाही मसाला घाला, पातोड्याचा रस्सा खूप छान लागतो. मसाले सर्व आता एकत्रित करून चांगले असे ढवळून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवूनच मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता याच्यावरती मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत 2 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे. 2 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे.
मसाल्याने वरती आणि कडेला कसे तेल सोडले आहे बघा. झाकण काढल्याबरोबर मसाल्याला सुगंध इतका सुंदर येतो, कारण तो मसाला पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित परतून आणि शिजवून झालेला आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचे, कारण चव खूप चांगली लागते. तर थंड पाण्याचा वापर न करता गरम पाण्याचा वापर करा. तर जेवढे आपल्याला क्वांटिटी पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचे. पण रस्सा जास्त पाण्यासारखा पातळसुद्धा नाही करायचा आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तर अशा प्रकारे पातोड्याचा रस्सा बनवून घ्यायचा. रस्स्याला बघा कसा काळा रंगही आला आहे आणि तेलाची तरीसुद्धा वरती तरंगत आहे. आता याच्यावरती बारीक चिरलेली छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. इतका हा साधा सोपा पातोड्याचा रस्सा कोणीही सहज बनवू शकेल. आणि त्याच्याबरोबर बनविलेल्या ह्या पातोड्या. ही आपली पारंपरिक रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आता मी पूर्ण थाळी दाखवते. खीर आहे, भात आहे, चपाती आहे, सार आहे, लाल माठाची भाजी आणि अळूच्या वड्या आणि पातोड्या. अशी ही पूर्ण थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच काही पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, जे सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचेल. त्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.